KP News channel.
औरंगाबाद शहर येथील 6 वर्षीय फातेमा मिर्झा कादर बेग या मुलीनं जीवनातील पहिला रोजा पूर्ण केलाय. 12 मार्च पासून पवित्र रमजान महिना सुरू असल्याने मुस्लिम समाजातील अनेक लहान मुले मुली आपल्या जीवनातील पहिला उपवास रोजा हा या पवित्र महिन्यात धरतात. औरंगाबाद शहर येथील 6 वर्षीय फातेमा मिर्झा कादरबेग या 6 वर्षाच्या लहान चिमुकलीने आपल्या जीवनातील पहिला रोजा पूर्ण केलाय. रोजा म्हणजे सकाळी 5:30 वाजेपासून संध्याकाळी 7 वाजेपर्यंत 13 तास पाणी, अन्न काहीच खायचं नाही आणि 5 टाईम नमाज पठण करायची, अल्लाहची भक्ती करायची. इतक्या लहान वयात भर उन्हात रोजा ठेवल्यानं तिचं परिसरातील लोकांनी तिचं भरभरून कौतुक केलं आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील मिर्झा जाफर बेग, मिर्झा नासर बेग, मिर्झा अब्रार बेग, मिर्झा उजेर बेग आदींनी त्यांचे अभिनंदन करून कौतुक केले.